एकही व्यक्ती जगामध्ये विदाऊट फोन नाही आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी मोबाईल तर गरजेचाच आहे. तर ती मोबाईल वापरते, त्यामुळे तिला काही ऑनलाईन मॅगी आणणं, हे आणणं, साहजिकच माणूस आहे, सगळ्या गोष्टींची गरज भासते आणि त्यामुळे ती मोबाईल वापरते. मग त्यामुळे सरांनी हिच्या फोनवरती पैसे ट्रान्सफर केले आणि ठीक आहे, अगदी फुलं फुलाची पाकळी तिच्यापर्यंत पोहोचली. कारण आमच्या संस्थेला मदत करण्यापेक्षा मी रेफरल हिचं दिलं, कारण त्यांना पर्सनली हिला मदत करायची होती. तर खरोखर म्हणजे मला अपेक्षा नव्हती की आमचा नॉर्मल व्हिडिओमधनं माध्यमातनं ही मदत पोहोचेल आणि अगदी मी सरांचे मनापासून आभारी आहे आणि लिमये मॅडमची सुद्धा मनापासून आभारी आहे, कारण लिमये मॅडमने पण कांचनताईला फोन करून चौकशी केली, तुझी तब्येत कशी, इतक्या लहानपणी कसं काय असं झालं, तुझं वय खूप कमी आहे. म्हणजे आज रक्ताचा माणूस पण आपला होत नाही आहे किंवा चौकशी करत नाही आहे की तू कशी आहे, पण एवढ्या लांबून काकूंनी फोन केला तिला, लिमये मॅडमने फोन केला, तर मी अगदी ऋणी. तर तुला त्यांनी ट्रान्सफर केले ना काही अमाऊंट, की जेणेकरून म्हणजे खूप मोठी नाही पण छोटी का होईना तिच्यापर्यंत ती मदत पोहोचली आणि रोजच्या वापरातलं तिला काही वस्तू लागतात तर ते होईल आणि तिचं ऑपरेशन लवकर सक्सेस व्हावं आणि ती दोन पायावरती चालावी अशी माझी इच्छा आहे. आणि सर्वांनीच आपण तिच्यासाठी प्रेयर करूया. आत्ताच मी रूममध्ये आले आणि एवढा सिगारेटचा वास आला, मी म्हटलं इथे तर जेंट्स नाही, सगळ्या आजीच आहेत, वास कुठनं येतोय? तर ही मला म्हटली महाराजांसाठी मी सिगरेट पेटवली होती आणि खरोखर इथे स्मेल येतोय सिगरेटचा. सिगरेटच ना?
हो.
तर
चारमिनार, शंकर महाराज चारमिनार सिगरेट घेतात, तर मी रोज बाबांना सिगरेट देते. बायकांनी सिगरेट देऊ नये असं आहे ठरलेलं बाबांकडूनच, पण महाराजांनी मला खूप वर्षांपूर्वी सांगितलं की मला कांडी देत जा. बाबांबद्दल सांगायचं तर अगदी अगदी पुस्तकही भरेल आणि खूपच सांगण्यासारखं आहे. मी आज
परेश सरांनी तुला मदत केली आणि कुर्डेकर आजींना सरस्वती दातार मॅडमने, कारण त्या त्यांच्या ओळखीमध्ये निघाल्या, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची ओळख निघाली आणि त्यांनी मला फोन केला की अगं मी त्यांना ओळखते आणि त्यांना चटई नव्हती, तर मी त्या व्हिडिओमध्ये तर शेअर करतेच आहे, त्यांना मी चटई घेऊन दिली, कारण त्या गादीवर झोपत नाही, त्यांना बेडवरती चटई लागते. आणि असतात प्रत्येकाच्या वेगवेगळ्या सवयी असतात, आपण काय सगळ्यांनाच सेम आम्ही राहतो तसं आपण असं नाही म्हणू शकत. आणि त्याचप्रमाणे नीताताई विश्वकर्मा मुंबई ह्यांनीसुद्धा कुर्डेकर आजींना पर्सनली मदत केली आणि ती मदत आजींपर्यंत पोहोचली. तोही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. आणि जेव्हा जेव्हा शक्य होईल आमच्या सगळ्या शांतीबनमधील आजी आजोबांना भेट द्या आणि असंच तुमचं नातं अतूट घट्ट आमच्याशी बांधलं जाऊ देत हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. आणि आमचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. कांचनताईंसारख्या खूप साऱ्या.